नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
इकडे ये ना. चल, काय नाव तुझं?
हा.
काय नाव तुझं?
लक्ष्मण.
लक्ष्मण आहे का?
हा.
पूर्ण नाव सांग ना.
हा, लक्ष्मण खंडळकर.
पूर्ण नाव सांग ना.
खंडळकर आहे, खंडळकर.
हा, कुठला तू?
हा, इकडे गणोरीची.
गणोरीचा?
हा.
हा, अच्छा अच्छा. काय तालुका?
हा.
काय तालुका तुझा?
तालुका औरंगाबाद इथून.
औरंगाबाद तालुका येतो का?
हा.
अच्छा अच्छा, चालन चालन, ठीक आहे. आणि मग हे मेंढ्या किती मेंढ्या आहे या सगळ्या अशा?
हा, 200-250 का.
200-250 मेंढ्या आहे का? अच्छा अच्छा. आणि मग तुमचं कुटुंब वगैरे कुठे आहे?
इथे वाड्यावर.
वाड्यावर आहे का?
हा.
चालन. काय नाव होतं तुझं?
गोरख.
गोरख. पूर्ण नाव सांग ना.
गोरख बाळसू.
अच्छा अच्छा. आणि तू शाळेत नाही जात का? नाही, शाळेत गेलाच नाही? हा, तोंडाचा हात काढ की.
चालेल.
हा हा, शाळेत नाही गेला तू?
नाही.
का बरं रे?
हांगाची परिस्थिती अवघड आमची.
हा.
आजी परिस्थिती ना काका अवघड.
काय अवघड परिस्थिती बाबा?
आता चित्रा करताना.
या 250 मेंढ्या आहे आणि तुझी परिस्थिती अवघड आहे, पोराला शिकत नाही.
आता ते काय, आता ते पहिलं वाडी म्हणजे पहिलं वडील पोहून ते काम हे ना लावून दिले ना ते वडिलांपासून.
हा, वडिलांपासून कामं लावले त्यामुळे मुलांना शिकवित नाही.
हा.
जमीन गिमीन आहे का काही?
हा, काय जमीन अशीच बर्डे खाड्याचे 2 अडीच एकर.
अच्छा अच्छा अच्छा. बरड्या खाड्या जमीन आहे, अशी मोठी जमीन नाही लय दांडगी आहे की नाही? बरं बरं, चालन चालन.
आहे, परिस्थिती अवघड आहे.
अवघड आहे की नाही?
हा.
बरं, मग हे मेंढ्याचं पाण्या घेण्याचं कसं आहे तुमचं?
पाण्याचं काय असं कुठं नाल्या नुल्या असलं कुठं एखादा हातो पाय पडून मोटर चालू करणं.
हा, पाणी कुठं मग, पाणी कुठं भेटतो तुम्हाला यांना चारा या पाजायला याला?
पाणी असंच फट्ट्या फुट्ट्यावर काय एरीवरून काढून कुठून पाणी पाहायचं.
हा, विहिरीवरून गोडून काढून पाणी पाजायचं.
हा.
मग चालन चालन, ठीक आहे.
अशी परिस्थिती.
चालन चालन, ठीक आहे. मग आता ह्या असे नाल्या नुल्याला तुंबलेलं आता आता मागं पाणी पडला तर त्याचा काही फायदा झाला का नाही?
मग त्याचा भरपूर फायदा झाला ना काका.
फायदा झाला का?
हा, पण ते काय ते थापटून दिलं भोग्यावा भागावा आता ते थापटून दिलं ना ते.
बरं. अच्छा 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 अच्छा.
आता फक्त जरा जरा हिरो झालं ते.
चालन चालन, ठीक आहे ठीक आहे, चालन. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपलं मेंढ्या.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.